नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण R R B group D म्हणजेच रेल्वे भरती दोन हजार पंचवीस यांचे पेपर सुरू आहेत. तर मित्रांनो, नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस म्हणजे आज रोजी जो काही झालेला पेपर आहे या पेपरमधील आपण gk आणि जी एसवरचे प्रश्न पाहणार आहोत. तर तुम्ही चेक करू शकता किती प्रश्नांचे उत्तर बरोबर आले आहेत ते. ओके, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, महत्त्वाचा सेशन असणार आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सोबतच व्हिडिओची लिंक मित्रांपर्यंत शेअर करा आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. तर आज झालेला पेपर, या पेपरमधील आपल्याला gk आणि जी एसवरचे प्रश्न पाहायचा आहे. महत्त्वाचा या ठिकाणी आपल्याला प्रश्न पाहायला मिळणार आहेत. यानंतर ज्याही मित्रांचा पेपर आहे त्यांना या व्हिडिओचा, या क्लासचा नक्कीच फायदा होणार आहे. ओके, तुम्हाला आयडिया येईल प्रश्न कशा पद्धतीने परीक्षेला येत आहेत. ठीक आहे, तर प्रश्न जास्त आपल्याला gk करंट अफेअर्सवरचेच पाहायला मिळत आहेत. मित्रांनो, आपण मित्रांच्या कमेंट्सवरून प्रश्न या ठिकाणी घेतलेले आहेत. तर बघू शकता, पहिला प्रश्न तुम्हाला स्क्रीनवरती दिलेला आहे. संसदेच्या लोकलेखा समितीच्या पब्लिक अकाउंट कमिटी म्हणजेच पी ए सी अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे असा प्रश्न परीक्षेला आला होता. तर या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय C, K C Venugopal. Okay, आपण प्रत्येक प्रश्नाचं या ठिकाणी स्पष्टीकरण पण पाहणार आहोत. म्हणजे यानंतर परीक्षा देणाऱ्या मित्रांसाठी जर परीक्षा पेपरला अशा टाईपचा प्रश्न आला तर आपल्याला स्पष्टीकरणाच्या माध्यमातून त्याच्यावरती प्रश्नाचं करेक्ट उत्तर आपल्याला सोडवता येईल. मित्रांनो, करेक्ट उत्तर देता येईल, त्याच उद्देशाने आपण स्पष्टीकरण सुद्धा या ठिकाणी घेतलेलं आहे. तर बघा, लोकलेखा समिती पी ए सी ही भारताच्या संसदेतील एक अत्यंत महत्त्वाची वित्तीय समिती आहे. या समितीचे मुख्य कार्य म्हणजे केंद्र सरकारच्या खर्चाचे परीक्षण करणे आणि निरीक्षण व महालेखापाल सी ए जी यांच्या अहवालाचे परीक्षण करणे. अलीकडेच या समितीच्या अध्यक्षपदी के सी वेणुगोपाल यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ओके, लक्षात ठेवा, स्पष्टीकरणाच्या वरती आपल्याला महत्त्वाचे पॉईंट पाहायला मिळालेले आहेत. याच्यानंतर पुढचा प्रश्न काय विचारला होता, अमरनाथ यात्रेच्या सुरक्षेसाठी कोणते ऑपरेशन सुरू करण्यात आले आहेत? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय बी, ऑपरेशन शिवा हे अमरनाथ यात्रेच्या सुरक्षेसाठी हे ऑपरेशन सुरू करण्यात आले आहे. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघू शकता काय दिलेलं आहे. तर महत्त्वाचे पॉईंट बघा, अमरनाथ यात्रेदरम्यान मोठ्या प्रमाणात भक्तांच्या हालचाल होत असल्याने सुरक्षा वाढवण्यासाठी केंद्र सरकार व जम्मू काश्मीर प्रशासनाच्या संयुक्त समन्वयाने ऑपरेशन शिवा राबवण्यात येते. यात C R P F, Jammu Kashmir police व इतर सुरक्षा दलाची मोठी भूमिका पार पडतात. यात्रेचा मार्ग छावण्या संवेदनशील भागांवर कठोर सुरक्षा व्यवस्था केल्या जातात. ओके, लक्षात ठेवा, महत्त्वाचे पॉईंट आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न काय विचारलं होतं बघा, भारताच्या पहिल्या ए आय आधारित डेटा सेंटर पार्क कुठे स्थापन करण्यात येत आहेत? जो भारताचा पहिला ए आय आधारित डेटा सेंटर आहे याचं पार्क कुठे स्थापन करण्यात येत आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर मित्रांनो पर्याय सी मध्ये पाहायला मिळते, रायपूर. ओके, आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण स्पष्टीकरणामध्ये क्लिअर करूया. बघा काय आहे, छत्तीसगडची राजधानी. बघा महत्त्वाचा पॉईंट आहे, छत्तीसगडची राजधानी रायपूर येथे भारतातील पहिला ए आय आधारित डेटा सेंटर पार्क उभारला जात आहे. हा प्रकल्प डिजिटल इंडिया क्लाउड सेवा, कृत्रिम बुद्धिमत्ता, बिग डेटा आणि सरकारी डेटा व्यवस्थापन यां-, यांसाठी महत्त्वाचा मानला जातो. यामुळे मध्य भारतात I T आणि डेटा व्यवस्थापनाच्या नव्या संधी निर्माण होणार आहेत. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. आपल्याला पुढचा प्रश्न काय विचारलं होतं ते बघायचं आहे. बघा, प्रश्न असा आहे, भारत देशात कोणत्या दिवशी मॉक ड्रिलचे आयोजन करण्यात आले होते? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय ए सात मे एकोणवीसशे पंचवीस. करंट अफेअर्सवरती जास्त परीक्षेला प्रश्न येत आहेत, त्यासाठी करंट अफेअर्सवरती पण आपल्याला या ठिकाणी अभ्यास करून जायचा आहे. ओके, स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहेत ते आपण बघ-, अ, बघणार आहोत. देशातील विविध आपत्ती परिस्थितींमध्ये प्रशासनाची तयारी तपासण्यासाठी राष्ट्रीय स्तरावर सात मे एकोणी-, अ, दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या प्रमाणावर मॉक ड्रिल आयोजित केली गेली. यामध्ये एन डी आर एफ आणि S D R F, police, आरोग्य आणि स्थानिक प्रशासनाने, प्रशासनाने सहभाग घेतला होता. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. याच्यानंतर आपल्याला पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे. प्रश्न क्रमांक पाचवा बघा काय दिलेला आहे, सुदीरमन कप दोन हजार पंचवीस ही स्पर्धा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचा अचूक उत्तर असेल पर्याय डी बॅडमिंटन. हे जे आहे स्पर्धा ही सुदीरमन कप दोन हजार पंचवीस या, या खेळाशी संबंधित आहेत. ओके, लक्षात ठेवा. आता यावरचे काही महत्त्वाचे पॉईंट आपण बघूया. बघा, सुदीरमन कप आंतरराष्ट्रीय बॅडमिंटन मिश्र स्प-, टीम स्पर्धा आहे. जगभरातील बॅडमिंटन संघ या स्पर्धेत सहभागी होतात. ही स्पर्धा बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशन हे आयोजित करते. ओके, बॅडमिंटन वर्ल्ड फेडरेशन ही सुदीरमन कप, अ, जी स्पर्धा आहे ती आयोजित करते. याच्यानंतर पुढचा प्रश्न विचारला होता की भारतातील सौर ऊर्जेवर चालणारी पहिली विधानसभा कोणती ठरली आहे? भारतातील जी सौर ऊर्जेवर चालणारी पहिली विधानसभा आहे ही कोणती ठरली आहे? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय बी नवी दिल्ली विधानसभा. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघा महत्त्वाचे पॉईंट काय दिलेला आहे की नवी दिल्ली विधानसभा ही देशातील पहिली पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी विधानसभा ठरली आहे. येथे उभारण्यात आलेल्या सौर प्रकल्पामुळे ऊर्जा बचत व पर्यावरण संरक्षणातील मोठी मदत होते. ठीक आहे, याच्यानंतर आपल्याला पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे. प्रश्न क्रमांक सातवा प्रश्न बघा काय विचारलेला आहे, ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्ट दोन हजार पंचवीस नुसार म्हणजे एच डी आयमध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे असा प्रश्न आपल्याला या ठिकाणी विचारला होता. प्रश्न, अ, बघा, या प्रश्नाचं उत्तर पर्याय ए असेल आईसलँड. या ठिकाणी ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्ट दोन हजार पंचवीस नुसार एच डी आयमध्ये हा जो देश आहे हा प्रथम क्रमांकावर आहे. कोणता? तर आईसलँड. आता स्पष्टीकरणामध्ये बघू शकता महत्त्वाचे पॉईंट, ह्युमन डेव्हलपमेंट रिपोर्ट दोन हजार पंचवीस नुसार आईसलँड हा जो देश आहे जगातील सर्वाधिक मानव विकास निर्देशांक म्हणजे एच डी आय मिळवणारा देश ठरला आहे. शिक्षण, आरोग्य, जीवनमान, सुर-, सामाजिक सुरक्षा, पर्यावरणीय गुणवत्ता या निकषामुळे आईसलँडचे अव्वल स्थान मिळालेले आहे. आईसलँडला अव्वल स्थान मिळा-, मिळालेला आहे. ओके, याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा. प्रश्न असा होता की मुख्यमंत्री सुपोषण योजना कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय सी उत्तर प्रदेश. ओके, लक्षात ठेवा. आता यानंतर स्पष्टीकरणामध्ये बघायचं आपल्याला महत्त्वाचे पॉईंट काय दिलेला आहे. उत्तर प्रदेश सरकारने मुख्यमंत्री उप-, सुपोषण योजना सुरू केली आहे. या योजनेचा उद्देश कुपोषित महिलांना गर्भवतींना व लहान मुलांना पोषक आहार देऊन कुपोषण कमी करणे हा आहे. बालकाच्या आरोग्य सुधारण्यासाठी ही योजना महत्त्वाची मानली जाते. ओके, उत्तर प्रदेश या सरकारने मुख्यमंत्री सुपोषण योजना ही सुरू केलेली आहे. ओके, याच्यानंतर आपल्याला पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे. बघा प्रश्न काय विचारला होता, जगातील पहिली क्रिप्टो टुरिझम पेमेंट सिस्टीम हे कोणत्या देशाने सुरू केली आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर काय दिलेलं आहे तर पर्याय सी मध्ये बघू शकता भूटान. ओके, यांनी क्रिप्टो टुरिझम पेमेंट सिस्टीम ही सुरू केलेली आहे. आता स्पष्टीकरणामध्ये बघा महत्त्वाचे पॉईंट काय दिलेला आहे की भूटान हा जगातील पहिला देश आहे ज्याने क्रिप्टो टुरिझम पेमेंट सिस्टीम सुरू केली आहे. यामुळे जगभरातील पर्यटकांना भूटानमध्ये पर्यटन सेवा, हॉटेल बुकिंग, पॅकेजेस इत्यादी डिजिटल पेमेंट क्रिप्टो करन्सीद्वारे करण्याची सुविधा उपलब्ध करण्यात उपलब्ध झाली आहे. ओके, याच्यानंतर पुढचा प्रश्न काय विचारला होता, याच्यानंतरचा प्रश्न होता मित्रांनो, नुकतेच जनता की कहाणी मेरी आत्मकथा या पुस्तकाचे प्रकाशन कोणाच्या हस्ते करण्यात आले? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय डी जगदीप धनखड. करंट अफेअर्सवरती जास्त भर देत आहेत मित्रांनो, त्यासाठी करंट अफेअर्सवरचे प्रश्न आपल्याला परीक्षेला जास्त विचारले जात आहेत. तर बघा जनता की कहाणी जनता की कहाणी मेरी आत्मकथा या पुस्तकाचे प्रकाशन उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांच्या हस्ते करण्यात आले. हे पुस्तक एका सार्वजनिक सार्वजनिक व्यक्तीच्या जीवन प्रवासावर आधारित असून समाजातील सामान्य माणसाच्या अनुभवांना अधोरेखित करते. ओके, महत्त्वाचा प्रश्न होता मित्रांनो. पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल किंवा दररोज जर तुम्हाला अशाच पद्धतीने शिकायचं असेल तर मित्रांनो आपल्या Ignite Career Point या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, सोबतच बेल आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. म्हणजेच जेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा काही सेकंदामध्ये तुम्हाला व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळून जाईल. मित्रांनो दररोज आपल्या या चॅनलवरती तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे फ्रीमध्ये क्लास पाहणार पाहता येणार आहेत. सखोल विश्लेषणासह आपण डेली बेसिसवरती व्हिडिओज अपलोड करतो. तर दुपारी तीन वाजता आपल्या या चॅनलवरती तुम्हाला नवनवीन व्हिडिओज पाहायला मिळत आहेत. त्यासाठी आपल्या Ignite Career Point या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच तुम्हाला जर टेलिग्राम ग्रुप जॉईन करायचं असेल तर त्याची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला मिळून जाईल. मित्रांनो फ्रीमध्ये आपल्याला या ठिकाणी क्लासेसची पी डी एफ सोबतच स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट त्या ठिकाणी तुम्हाला मिळत जाईल. त्यासाठी आपल्या चॅनलसोबत जुळून राहा मित्रांनो, तुम्हाला दररोज फ्रीमध्ये या ठिकाणी शिकायला मिळणार आहेत. ठीक आहे, आपण पोलीस भरतीसाठीचे व्हिडिओसुद्धा अपलोड करत आहोत. फ्रीमध्ये तुम्हाला अंकगणित आणि सोबतच gk जी एसची तयारी करता येणार आहेत. ठीक आहे, आता पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक अकरावा बघा काय विचारला होता आपल्याला की भारतीय इंटरनेट अँड मोबाईल असोसिएशन म्हणजेच I A M A I च्या चेअरमनपदी नुकतीच कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? भारतीय इंटरनेट अँड मोबाईल असोसिएशनच्या चेअरमनपदी कोणाची निव-, निवड करण्यात आलेली आहे? तर पर्याय बी मध्ये आपल्याला उत्तर पाहायला मिळतो एम एन श्रीनिवासू हे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आहे ते आपण बघूया. बघा I A M A I म्हणजे Indian Internet and Mobile Association या भारतातील प्रतिष्ठित डिजिटल संस्था असोसिएशनच्या चेअरमॅनपदी एम एन श्रीनिवासू यांची नियुक्ती करण्यात आली आली आहे. ते डिजिटल धोरण, मोबाईल तंत्रज्ञान आणि इंटरनेट इकॉनॉमीला चालना देण्यासाठी कार्य करणार आहेत. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा काय विचारलं होतं बघा, नरेटिव्ह ऑफ the bench अ जज स्पीक हे पुस्तक कोणी लिहिले आहेत? मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळतो एन व्ही रमन्ना या ठिकाणी आपल्याला उत्तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळालेलं आहे. तर स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट बघूया. भारताचे माजी सरन्यायाधीश V N sorry N V Ramana यांनी narrative of the bench a judge speak हे पुस्तक लिहिले आहे. या पुस्तकात त्यांनी न्यायव्यवस्था, समाज, कायदे, मानवी मूल्ये आणि त्यांच्या अनुभवांबद्दल सखोल लेखन केले गेले आहे. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा. याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा बघा. परीक्षेला काय विचारलं होतं तर आपल्याला युरेका फोर्ब्स युरेका फोर्ब्सने ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची नियुक्ती केली आहे? तर मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय सी श्रद्धा कपूर. ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया महत्त्वाचे पॉईंट काय दिलेला आहे बघा. या ठिकाणी युरेका फोर्ब्सने आपल्या वॉटर प्युरिफायर आणि होम अप्लायन्स ब्रँडची ओळख म्हणून मजबूत करण्यासाठी श्रद्धा कपूर हिला ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती केली आहे. तिचा लोकप्रियता आणि कुटुंब केंद्रित प्रतिमा ब्रँड ब्रँडच्या संदेशाशी सुसंगत मानले जाते. ठीक आहे, महत्त्वाचे पॉईंट आहे, लक्षात ठेवा मित्रांनो. याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा, परीक्षेला काय विचारलं होतं, win the battle of your mind हे पुस्तक कोणी लिहिले? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय बी रीता राम पृथ्वी गुप्ता. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला बघायचं आहे की रीता राम पूर्ती गुप्ता यांनी लिहिलेले win the battle of the your mind हे पुस्तक मानसिक शक्ती, आत्मविश्वास, सकारात्मक विचार आणि जीवनातील प्रतिकूल परिस्थितीवर मात करण्याच्या पद्धतीवर आधारित आहे. ओके, याच्यानंतर पुढचा प्रश्न काय विचारला होता आपल्याला परीक्षेला महत्त्वाचा आहे. वर्ष दोन हजार पंचवीस मधील पहिल्या खेलो इंडिया बीच गेम्सचे आयोजन कुठे करण्यात आले? मित्रांनो, महत्त्वाचा प्रश्न आहे. या प्रश्नाचं उत्तर काय दिलं तर पर्याय सी मध्ये आहे दमन व दीव. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया महत्त्वाचे पॉईंट काय आहे. तर पहिले खेलो इंडिया बीच गेम्स यशस्वीरित्या दमन व दीव दमन आणि दीव येथे आयोजित करण्यात आले. समुद्रकिनारी खेळाच्या प्रोत्साहनासाठी आणि पर्यटक पर्यटन वृद्धीसाठी हा उपक्रम महत्त्वाचा मानला जातो. ठीक आहे, याच्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. प्रश्न काय विचारला होता, महत्त्वाचा प्रश्न आहे बघा, इंदिरा सौरगीर इंदिरा सौरगिरी जल विकास योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय डी तेलंगणा. लक्षात ठेवा. आता या ठिकाणी स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला बघायचं आहे. तेलंगणा सरकारने इंदिरा सौरगिरी जल विकास योजना सुरू केली आहे. या योजनेचा उद्देश ग्रामीण व डोंगराळ भागात सौर ऊर्जेच्या माध्यमातून शाश्वत जलस्रोत उपलब्ध करून देणे हा आहे. ओके, याच्यानंतर पुढचा प्रश्न काय विचारला होता आपल्याला या ठिकाणी बघायचा आहे. प्रश्न क्रमांक सतरावा बघा, भारतीय अंडर नाईन्टीन वर्षाखालील क्रिकेट संघाच्या कर्णधारपदी कोणाची निवड करण्यात आली आहे? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय सी आयुष म्हात्रे यांची अंडर नाईन्टीन वर्षाखालील क्रिकेट संघाच्या कर्णधारपदी निवड करण्यात आलेली आहे. तुम्ही बघू शकता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आपल्याला दिलेले आहेत. तर अलीकडेच भारतीय अंडर नाईन्टीन संघातील कर्णधार म्हणून आयुष म्हात्रे यांची निवड करण्यात आली आहे. त्यांच्या सातत्यपूर्ण कामगिरी, तांत्रिक कौशल्य आणि आक्रमक नेतृत्व शैलीच्या त्याला जबाबदारी देण्यात आलेली आहे. ठीक आहे, याच्यानंतर पुढचा प्रश्न काय विचारला होता बघा, काय दिलेलं आहे तर आपल्याला या ठिकाणी भारताचे कोणते राज्य पूर्ण साक्षर राज्य म्हणून ठरले आहेत. मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय सी मिझोरम. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आपण या ठिकाणी बघणार आहोत. मिझोरम हे भारतातील पहिले शंभर टक्के साक्षर राज्य ठरले आहेत. राज्याच्या शिक्षण विभागाने चालवलेल्या साक्षरता मोहीम स्वयंसेवी संस्थेच्या कार्य आणि स्थानिक गाव पातळीवरील सक्रिय सहभागामुळे हा महत्त्वाचा टप्पा गाठला आहे. पुढे नंतर प्रश्न काय विचारलेला आहे बघा, आपल्याला परीक्षेला प्रश्न विचारला होता की राहवीर योजना हे कोणत्या राज्य सरकारने सुरू केली आहे. राहवीर योजना ही जी आहे मित्रांनो ही मध्य प्रदेश या राज्याने सुरू केलेली आहे, या राज्य सरकारने सुरू केलेली आहे राहवीर योजना. ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये बघूया या काय दिलेलं आहे. महत्त्वाचे पॉईंट आहे की मध्य प्रदेश सरकारने राहवीर योजना सुरू केली आहे. या योजनेचा उद्देश रस्ते सुरक्षे सुरक्षेबाबत जनजागृती करणे, अपघातग्रस्तांना तातडीने मदत मिळवून देणे आणि रस्ते सुवि सुरक्षितता व्यवस्थापनेला बळकटीकरण देणे हा आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. प्रश्न असा आहे की सध्या चर्चेत असलेली अमृत भारत स्टेशन योजना कधी सुरू करण्यात आली होती? मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय सी दोन हजार एकवीस. ओके, यामध्ये महत्त्वाचे पॉईंट जे आहे आपण स्पष्टीकरणाच्या माध्यमातून क्लिअर करूया. बघा, अमृत भास भारत स्टेशन योजना ही भारतीय स्टेशन रेल्वेची रेल्वेची स्टेशन आधुनिकीकरणासाठी आधुनिकीकरणासाठीची महत्त्वाकांक्षी योजना दोन हजार एकवीसमध्ये सुरू करण्यात आली. या योजनेत देशभरातील शेकडो रेल्वे स्थानकाच्या पुनर्विकास आणि आधुनिक सुविधा, प्रवासी सोयी सुविधा आणि तांत्रिक सुधारणा यांना प्राधान्य दिले आहे. मित्रांनो अमृत भारत रेल्वे स्टेशन योजना ही दोन हजार एकवीस मध्ये सुरू करण्यात आली आहे. ओके, महत्त्वाचा प्रश्न आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न काय विचारलं होतं परीक्षेला बघा, महाराष्ट्र प्रेरणा गीत पुरस्कार मिळवणारे अनादी मी अनंत मी या गीतेचे लेखक कोण आहेत? मित्रांनो या प्रश्नाचं अचूक उत्तर असेल पर्याय ए वीर सावरकर. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये काही महत्त्वाचे पॉईंट आपण बघूया की काय दिलेलं आहे. आनंदी मी अनंत मी हे गीत क्रांतिकारक वीर सावरकर यांनी लिहिले असून त्याला महाराष्ट्र प्रेरणा गीत पुरस्कार मिळाले आहेत. त्याच्या लेखनात राष्ट्रभक्ती, आत्मगौरव आणि शौर्याची ओळख हे या ठिकाणी अधोरेखित होते. ओके, याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा, परीक्षेला काय विचारलं होतं की आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले? मित्रांनो या प्रश्नाचा अचूक उत्तर असेल पर्याय सी दक्षिण कोरिया. ओके, या ठिकाणी आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे आयोजन करण्यात आले. आता स्पष्टीकरणामध्ये बघा, आशियाई ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसचे आयोजन दक्षिण कोरिया येथे करण्यात आले. या स्पर्धेत आशियाशी सॉरी आशियातील अनेक देशांच्या खेळाडूंनी धावणे, उडी, भालाफेक इत्यादी क्रीडा क्रीडा प्रकारात सहभाग घेतला होता. ओके, याच्यानंतर पुढचा प्रश्न काय विचारला होता बघा, प्रश्न क्रमांक तेविसावा, ऑपरेशन सिंदूरचा लोगो कोणी तयार केला होता? ऑपरेशन सिंदूर याचा लोगो कोणी तयार केला? तर पर्याय बी मध्ये पाहायला मिळते आपल्याला उत्तर, हर्ष गुप्ता आणि सुरविंदर सिंग यांनी ऑपरेशन सिंदूरचा लोगो तयार केला होता. ओके, आता स्पष्टीकरणामध्ये बघू शकता काय दिलेलं आहे की ऑपरेशन सिंदूरसाठी अधिकृत लोगो हर्ष गुप्ता आणि सुर-, सुरविंदर सिंग यांनी डिझाईन केला. हा लोगो शौर्य आपत्ती व्यवस्थापन आणि बचाव कार्याचे प्रतीक, अ, म्हणून स्वीकार, अ, स्वीकृत करण्यात आला आहे. ओके, महत्त्वाचे पॉईंट आहे. याच्यानंतर पुढचा प्रश्न बघा, परीक्षेला काय विचारलं होतं तर कर्नाटक राज्याच्या वन विभागाच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून कोणाची निवड करण्यात आली? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर पर्याय सी मध्ये पाहायला मिळते, अनिल कुंबळे यांची कर्नाटक राज्याच्या वन विभागाच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून, अ, निवड करण्यात आली आहे. स्पष्टीकरणामध्ये बघू शकता, कर्नाटकाच्या वन संवर्धन, वाघ संरक्षण आणि पर्यावरण जागरूकतेसाठी अनिल कुंबळे यांची वन विभागाच्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून निवड करण्यात आली. त्यांची प्रसिद्धी व सामाजिक योगदानामुळे हा निर्णय घेण्यात, घेण्यात आला आहे. ओके, याच्यानंतर पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पंचवीसावा बघा, परीक्षेला काय विचारलं होतं, दरवर्षी स्वातंत्र्यवीर सावरकर यांची जयंती कोणत्या दिवशी साजरी केली जाते? मित्रांनो, या प्रश्नाचं अचूक उत्तर आपल्याला पर्याय डी मध्ये पाहायला मिळतो, अठ्ठावीस मे. ठीक आहे, आता स्पष्टीकरणामध्ये बघू शकता आपल्याला काय दिलेलं आहे की क्रांतिकारक स्वातंत्र्यवीर सावरकर यांची जयंती दरवर्षी अठ्ठावीस मे रोजी साजरी केली जाते. त्यांचे राष्ट्रवाद, साहित्य, समाज सुधारणा आणि स्वातंत्र्य लढ्यातील योगदानाचे अतुलनीय आहे. अशा पद्धतीने आपण तिन्ही शिफ्टमध्ये विचारलेले प्रश्न बघितलेले आहेत. रेल्वे ग्रुप डी मध्ये आपल्याला अशाच पद्धतीचे करंट अफेअर्सवरती प्रश्न जास्त विचारले जात आहेत मित्रांनो, त्यासाठी त्याच्यावरती जास्त भर द्या. तुमचे किती प्रश्नाचे अचूक उत्तर देता आले ते आपल्याला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. आणि सोबतच मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या ignite career point या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. दररोज तुम्हाला फ्रीमध्ये या ठिकाणी शिकायला मिळणार आहेत. आपण पोलीस भरतीसाठीचे स्पेशल व्हिडिओज या ठिकाणी फ्रीमध्ये टाकत आहोत. आपण अंकगणित या विषयाचा पूर्ण सिलेबस सुद्धा त्या ठिकाणी अपलोड करणार आहोत मित्रांनो. सोबतच जी के जी एस ची सिरीज पण आपण सुरू केलेली आहेत. तुम्ही जर आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. दररोज तुम्हाला फ्रीमध्ये या ठिकाणी शिकायला मिळणार आहेत. ठीक आहे, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. Thank you so much.